अकोल्यातील SindhiCamp परिसरात दोन समाजांच्या गटात वाद विकोपाला गेला असून हल्ल्यात चार जण जखमी झाले आहेत. सलग दोन घटनांमुळे परिसरात दहशतीचे वातावरण पसरले असून पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न उपस्थित होत आहेत. अकोल्यातील SindhiCamp परिसरात दोन समाजांमधील तणावाचा वाद गंभीर स्वरूपात बदलला आहे. 17 डिसेंबर रोजी दुपारी 12:30 वाजताच्या सुमारास पूर्वीच्या वादातून एका गटाने दुसऱ्या गटावर सूडभावनेने हल्ला केला. या हल्ल्यात चार जण जखमी झाले असून त्यापैकी शेख सत्तार शेख मस्तान गंभीर जखमी झाला आहे. त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजते. याच घटनेच्या काही दिवस आधी विद्यार्थ्यांमधील वादानंतर एका 16 वर्षीय मुलावर चार अज्ञात गुंडांनी हल्ला केला होता. या गुंडांनी त्याला रॉडने बेदम मारहाण केली. एका लोडिंग ऑटो चालकाने हस्तक्षेप करून त्याचा जीव वाचवला. मात्र या प्रकरणात पोलिसांना आरोपी शोधण्यात अपयश आले आहे. सलग घडणाऱ्या या घटनांनी SindhiCamp परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक नागरिकांनी पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले असून कायदा व सुव्यवस्थेवर नाराजी व्यक्त केली आहे. या घटनांमुळे अकोला पोलिसांच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.